मुंब्रा शहरातील मुख्य रस्त्यांवर व परिसरात कचऱ्याचे ढीग साठले आहे. रस्त्याच्या कडेला सर्वत्र कचरा पसरला असून बाजारपेठेतील चौक आणि चौकात देखील कचऱ्याचे ढीग साठले आहे. पालिकेकडून नियमितपणे कचरा उचलला जात नाहीये, त्यामुळे आता रहिवाशांना अनेक समस्यांना सामोरे जावं लागत आहे. कचऱ्याची दुर्गंधी रस्त्याच्या कडेला पसरल्याने आजूबाजूला राहणाऱ्या नागरिकांना आता जगणं कठीण झालं असून घाणीमुळे रोगराई पसरण्याची भीती लोकांमध्ये निर्माण झाली आहे. त्यासोबतच रस्त्यांवर दुकानं थाटणाऱ्या पथारी व्यावसायिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. तर दुकानदारांना दिवसभर घाणीत बसावं लागत असून बाजारपेठेत जाणाऱ्या नागरिकांना रस्त्यावरून चालणे देखील आता कठीण झाले आहे. लोकांना अस्वच्छतेतून जावे लागते. या कचऱ्याच्या दुर्गंधीमुळे आता नागरिकांना तोंडाला व नाकाला रुमाल बांधून चालावं लागत आहे.
महानगर पालिका सिर्फ बड़े बड़े सपने दिखाती है, लेकिन सपनों के पीछे लगने का काम उनका नहीं, फिर लोगों का है। आज शहर में पानी नहीं है, शहर में कचरा उठाया नहीं जाता है। ठाणे महानगर पालिका की जिम्मेदारी क्या है? कचरा, पानी, गटर, वाटर मीटर, ये सब ठाणे महानगर पालिका की जिम्मेदारी है। पर लेकिन कचरा डालने के लिए जगह क्या है ठाणे महानगर पालिका के पास? आज पैंतालीस साल हो गए ठाणे महानगर पालिका बनकर, आज भी ठाणे महानगर पालिका के लिए में कचरा डालने के लिए जगह नहीं है और इसलिए चार दिन से कचरा वहीं पड़ा है। जिम्मेदारी ठाणे महानगर पालिका की है। अभी मैंने अधिकारियों से बात की है, रात को कचरा उठाने वाले हैं। मैंने उनसे कहा अगर आज आप कचरा नहीं उठाओगे तो कल पूरा कचरा रास्ते पे लाके हम डाल देंगे और इसकी जिम्मेदारी ये ठाणे महानगर पालिका की रहेगी।
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.